तर हाय सर्वांना, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरचं. चॅनलचं नाव आहे सासरचे माणसं.
तर चला, आम्ही आज कपाट आवरायला घेतलेला आहे. भरपूर पसारा झालेला आहे. गावाकडे आल्यापासून काही आवरलंच नव्हता, कारण की टाईमच नव्हता भेटत. पुस्तकं आणायला गेले, त्याच्यामध्ये वेळ गेला वगैरे वगैरे. तर तुम्हाला आज मी माझं साडी कलेक्शन दाखवणार आहे. तर भरपूर दिवसानंतर
चला, मी मम्मीची बी तुमच्या मम्मीला बी हेल्प करणार आहे. मी बी. तर ही वाली, तर ही वाली.
हा. हा, मला बोलू तर द्या.
सॉरी.
तर मी दाखवणार आहे आजच्या साड्यामध्ये माहेर व्हर्सेस सासर साडी. तर कोणती क्वांटिटी, कोणती म्हणजे कोणती संख्या जास्त होतीये आणि ते तुम्हाला आज कळन, कोणत्या साडीने किती जास्त वजन कोरडं भेटते माहेरच्या साडीकडे का सासरच्या साड्या जास्त आहे. तर ते तुम्हाला दाखवणार. त्याच्यानंतर रिझन पण सांगन तुम्हाला की काय आहे. इकडून ज्याच्या जास्त साड्या होतील त्याचं रिझन सांगन आणि ज्याच्या कमी साड्या होतील, म्हणजे संख्या कमी आहे, तर त्याचं पण रिझन सांगन. आता माझ्या लग्नाला तुम्हाला सांगू का 8 वर्ष झालेले आहे. तर 8 वर्षात सासरच्या साड्या केवढ्या आहेत आणि माहेरच्या साड्या केवढ्या आहेत ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्या पाठीमागचं कारण पण नक्की सांगणार आहे. तर काय कारण आहे? तर चला, पहिली साडी. तर आता ही आता मी आता ते कपाट सगळं पूर्ण मोकळं आहे साड्यांचं बरं का. माझं साड्यांचं कपाट आहे ते पूर्णपणे मोकळं आहे. तर ही आहे माझी लग्नाची साडी. हे शालू आहे. शालू तुम्हाला माहिती आहे, शालू आहे माझा लग्नातला. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल कधीतरी.
आणि ही आहे मम्माची साडी, कारण की खूप क्वालिटीची.
बरं, ही साडी जाऊ देते. ही साडी लग्नाची, ही साडी माहेरकडनंच असते.
आणि ही बघा, ही वाली आहे मम्मीची पहिली साडी.
त्याच्यामुळे ठेवते. आता ही साडी आहे, तुम्हाला दाखवते. ही साडी आहे माझ्या डोळे जेवणाची. ही साडी माहेरच्यांनी घेतली होती मला. तर मम्मी ते पहिल्यांदाच मुंबईला आले होते, तर तेव्हा मला पहिल्यांदा डोळे जेवणाची साडी घेऊन आले होते. तर अजून घातलीच नाही. नुसतं माझं साड्यांचं काय, नुसतं घेऊन ठेवायचं, घेऊन ठेवायचं, घालायचं तर पत्त्या नाही. आणि इकडल्या थांब ना बाळा, बोलू दे ना मला, नको ना मध्ये मध्ये बोलू.
आणि
आणि दुसरी झाली डोळे जेवणाची तुम्हाला दाखवते. ती हिरवी होती.
तर हे काय इथं?
ती नाही रे बाळा, कुठे गेली?
मग? कुठे?
ती पण छान आहे, मी घातलेली. पेशवाई साडी होती ती, पेशवाई.
पेशवाई.
आणि ती घातल्यावर लय छान दिसते. ते पसारा काढलाय मी. आता एवढं सर्व मला आवरायचंय. हा, सापडली. तर आता ही पेशवाई साडी.
ही साडी मला लय आवडते काही म्हणा, कारण घातल्यावरती ना तिचं लुक एकदमच छान दिसतं आणि मला माझ्या आवडीची साडी ही आणि छान वाटते, एकदम चुपून बसती. आणि याचा कलर कॉम्बिनेशन आहे ग्रीन आणि चॉकलेटी.
रेड रेड बी.
चॉकलेटी.
रेड बी आहे.
तर मला ही साडी लय आवडते, प्रचंड प्रमाणात आवडते. संक्रांतीला मी ही घातली होती. तर चला, या दोन साड्या झाल्या. आता आपण साड्या मोजूया कोणत्या कधी घेतलेल्या. तर आता ही आहे बा, तू साईडला हो, मी तुझ्याकडं माहेरची साडी असेल आणि माझ्याकडं सासरची साडी असेल. ओके, तर आपण मोजूया कोणती साडी कोणी घेतली. तर आज म्हटलं जरा वेगळा व्हिडिओ काढूया, कारण मला आयडिया सुचली कपड्याच्या घड्या घालायच्यात म्हटलं, तर काहीतरी होऊन जाऊ द्या व्हिडिओ. तर चला तुम्हाला चल प्रत्येकाला एक एक व्हिडिओ दाखवतो. असं ठेव, आता घड्या तर घालायचे तुम्हाला. तर आता मोजू, इथूनच मोजून आपण. धर ठेवून दे. तर ही आणि कोणती साडी कधी घेतली होती हे पण तुम्हाला सांगणार आहे. तर मांडी घाल, मी पण मांडी घालते.
मम्मा.
ओ.
इकडे येते इकडे.
2 मिनिटं थांबा.
इकडे येते.
हा, तर चला ठेवून दे, तू ते ठेवून दे फक्त.
दीदी, दोन दोन हे.
तर ही साडी घेतली होती डोळे जेवणासाठी सासरकडून.
दीदी, दोन दोन हे. दीदी, दोन दोन हे दे. दोन दोन हे दे.
आणि ही माहेर.
दीदू, हे दोन दोन दे हे.
आधी व्हिडिओ काढून घेते, मग घड्या घाला ना. ठीक आहे.
हे दोन दोन.
तर ही ही काढली आहे डोळे जेवणाची. आणि ही घेतली होती मम्मी त्यांनीच घेतली होती, जेव्हा मी उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये जाते तर तेव्हा त्यांनी घेतली होती मला.
दे.
उन्हाळ्याच्या सुट्टी दिवाळीला जाते ना, ही घेतली होती.
ठगले दे मला हे. ठगले दे.
आणि माझी नगर आणि दे तिच्या, तिला दे.
ठगले दे ना. ठगले.
हा, झालं. आणि ही घेतली होती म्हणजे ह्यांच्या आत्याच्या मुलीचं लग्न होतं तर तेव्हा घेतली होती ती साडी. आता घड्यानंतर घालते मी, तुम्हाला फक्त दाखवते आता, घड्या तर घालावंच लागणार मला. तर ही घेतली होती मला त्या लग्नाला ऑरेंज कलरची. घातली नाही, घालणंच होत नाही तर. आणि ही घेतली होती मला माहेरच्या त्यांनी, ही दिवाळीच्या वेळेस, तुम्हाला माहिती बहिणीला.
ही माझी फेवरेट होती साडी.
ओके. आणि ही घेतली होती मला दिवाळीला यांनी.
पप्पांनी.
येस, त्यांनी दिवाळीला घेतली होती मला. या तिघींना सेम सेम होत्या, एक आईंना, एक प्रीतीला आणि एक मला. ताईंनी वेगळी फॅशनची घेतली होती जरा. तर या दोन साड्या मी घेतल्या होत्या, सेम सेम घेतल्या होत्या या दोन साड्या. या दोन ग्रीन आणि पर्पल.
ग्रीनवाले.
मी ह्या इकडे सासरलाच घेतल्या त्या दोन साड्या, ग्रीन आणि पर्पल.
वाली सेम.
सेम सेम घेतल्या होत्या, इकडूनच घेतल्या होत्या. त्या घड्या घालत नंतर जाऊ दे आता.
असे का ग?
ही साडी घेतली होती मम्मी त्यांनी मला. असेच सुट्ट्यांना जाते ना, तर सुट्ट्यांना गेल्यावर साडी असते. आणि ही साडी पण मम्मीनेच घेतली होती, म्हणजे मम्मीला भेटली होती आणि ती उचलून मी आणली. म्हटलं मग कशाला नवीन घेती, तर त्याच्यामुळे ही साडी सुट्ट्यांना गेल्यावर साड्या असतात. आणि ही साडी आहे माझ्या पहिल्या दिवाळीची साडी आहे. ही पहिल्या दिवाळीची साडी ताईंनी मी सेम सेम घेतली होती. तर पटपट बोलते कारण व्हिडिओ लय मोठा होईल, त्याच्यामुळं <coughs> घड्यानंतर घालन, पण आधी सांगते. तर ही साडी घेतली होती दिवाळीला, माझ्या पहिल्या दिवाळीची साडी ही. ही पण साडी आत्ता मी गेलते मागच्या वर्षी,
मागच्या वर्षी दिवाळीला.
हा नगरची साडी ही पण. आता मला घड्या घालायचं लय हे आले आता घालावं आता ना. हा कोणती ती जाऊ दे, ती ही अशीच आहे, ती घेतलेली नाही मी, अशीच आणलेली नगरवरून.
दिवाळी तिथं सांग.
आणि ही साडी
तिथूनच घेतली, नगरमधून आली.
नगरवरूनच आली ही साडी पण. <laughs> आता कोणत्या संख्येची संख्या जास्त होईल माहित नाही, तर बघूया आपण. ही नाही घेत कारण ह्या दोन दोन नको सांगायला, कारण मी अशीच वापरायला घेतली होती. ही पण साडी मी घेतली होती नगरवरून.
लालवाली. ती दिवाळीची.
पटपट करते कारण व्हिडिओ मोठा व्हायला लागलाय.
दिवाळीची.
नगरवरून ही पण साडी नगरवरून. माझं पहिल्यांदाच नवीन लग्न झालं होतं, नागपंचमीला मी गेले होते नगरला, तर ही साडी घेतलेली. ही पण साडी अतिशय सुंदर साडी बरं का, एकदम घागरा पॅटर्न सारखी.
नाही कोणाची
सरक ना बा, व्हिडिओ करते मी, सरक.
मम्मी
एकदम छान आहे, पण मी कधीच घालत नाही.
कोणाची झाली आहे?
माझी आता ही साडी घेतलेली आहे इकडं, दिवाळीला घेतली होती.
तू घरी तू
आता पटपट बोलते. झालं बा साडे?
नाही बघ अजून किती आहेत.
नाही आता नाही ना, आता हे झालंय लग्नाची बा. तर एक साडी आहे ती पण आहे, ती पण मोजवा ती.
तर त्या ब्लाऊजची साडी.
नाही नाही, ती आईची आणली मी आता, ती नाही घेतलेली. एक साडी आहे ती पण नगरवरून आता घेतली, ती तक्षशिला पैठण ती एक आहे.
नाही.
तर चला पटपट मोजूया आणि पटकन तुम्हाला सांगते. आणि किती मोजू इथल्या साड्या किती बा?
एक
एक तर मला मोजू दे पटपट, व्हिडिओ होतं.
थांब मी मोज.
1 2 3 4 5 6 7. इकडून माहेर सासरच्या साड्या आहेत 7. आणि आता इकडून मोजते बरं का माहेरच्या साड्या. 1 2 3 4 5 सहा, सात, आठ, नऊ. नऊ साड्या आहेत, नऊ. आणि ती एक धरून 10. म्हणजे माहेरच्या साड्या आहे 10 आणि सासरच्या साड्या आहेत 7. तर त्याचं कारण तुम्हाला सांगते. आता कसं आहे, मी लय चिंगूस आहे. आता उन्हाळ्यात जी साडी, आता बघा ती पेशवाई साडी मी पेशवाई म्हणते, तक्षशिला साडी मी तशीच ठेवली दिवाळीसाठी. कारण मग कसं आहे, कशाला पैसे वेस्ट घालायचे ना साडीसाठी. आहे भेटली ना साडी आपल्याला कुठून का होईना, नवीन साडी आहे ना, म्हणून मी दिवाळीला काय होतं, यांच्या बोनसमधून दिवाळीला मी अजिबात साडी घेत नाही, कारण की तेवढेच पैसे वाचते. मग त्या पैशातून मी ड्रेस घेत असते मला स्वतःसाठी, कारण साड्या घेऊन बघा कपाट असंच भरतं, म्हणून काही उपयोग होत नाही. ड्रेस कसं आपण डेली यूजला वापरतो, म्हणून मग जी मी उन्हाळ्याच्या सुट्टीत साडी घेत असते मम्मीकडून, तीच मी दिवाळीला ठेवते, कारण मग मी पैसे वेस्ट घालत नाही, त्या पैशातून मला ड्रेस घेत असते. तर इथं बघू शकते मी दिवाळीला बघितलं मागच्या वर्षी ही नेटची साडी, त्याच्या मागच्या वर्षी घातली होती.
हा माझी किती फेवरेट साडी होती माझी.
आणि आता ह्या दिवाळीला त्या येल्लोवाली घातली होती. त्या उन्हाळ्यात घेतलेल्या साड्या आहेत आणि तेच मी दिवाळीला वापरते. त्याच्यामुळं मी साड्यामध्ये बचत करते, इकडे जास्त साड्या घेत नाही, ड्रेस घेते. आणि अशा मी साड्यांचं हे करते. म्हणजे माहेरच्या आहेत माझ्या 10 साड्या आणि सासरच्या आहेत 7 साड्या. तर चला, तुम्हाला यातली कोणती साडी आवडली नक्की सांगा. आता काय मी सर्व दाखवल्या नाहीत, पण आता या घड्या मला सर्व घालायच्या आहेत. असो, पटपट आवरते.
मी बी मम्मीची हेल्प करणार.
ओके, तर चला बाय बाय. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हाला कोणती साडी आवडली? लय पसारा झाला म्हणून सगळ्या घड्या विस्कडल्या. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.